प्रत्येक बातम्या शेतकऱ्यांसाठी असलेली तळमळ या व्यक्तींची आहे. त्याबद्दल सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा आमच्या नगरीमध्ये स्वागत करतो.
भाव आत्ता सोयाबीन काय भाव विकायला उदगीरला देवणीला 4042 रुपये, 3800 झाले, वल्ल असेल. तर ही परिस्थिती काय, देशामध्ये कायदा काय सोयाबीनला? तर सोयाबीन मध्ये परिस्थिती अशी आहे की लातूरचं मार्केट हे देशात तर प्रसिद्ध आहे, पण जगात प्रसिद्ध आहे. आणि अशी परिस्थिती इथून भाव निघालेत. आत्ताची परिस्थिती अशी की लातूरचा भाव जे निघल ते देशात त्या दिवशीचा भाव चालायला लागला. एवढे व्यापारी आणि इथं बाजारपेठ चांगली फुललेली. पण लातूरचे व्यापारी ज्यावेळेस का आम्ही संपर्क करतो त्यांना, त्यावेळेस ते काय सांगायला लागलेत, गेल्या वर्षी पामतेलाची जी आयात झाली ती 165 कोटी टन पामतेलाची आयात झाली आणि ती आयात संपायच्या आत म्हणजे मागच्या जून जुलै महिन्याच्या अखेरीस दर महिन्याला 20 लाख टन पामतेल दर महिन्याला यायला लागले. ऑगस्ट महिन्याचा संपत आला, ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस जुलैला 20 लाख टन आलं, ऑगस्ट महिन्यात 19 लाख टन तेल आलं. आणि हा सगळ्यात महत्वाचं जे आहे की अडचण जी यायला लागली ती ह्या आयात तेलाचं काय करायचं, आयात तेल थांबविणार कोण? करमुक्त आयात तेल केलं. 2014 साली नरेंद्र मोदींनी ज्या या देशासाठी ज्यावेळेस का मतदान मागितलं, अजूनही गुगलला त्यांचा जाहीरनामा उपलब्ध आहे. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं की शेतकरी आत्महत्या होत आहेत हे आम्हाला माहित. कर कर्जा नहीं देंगे, कर कर्जा नहीं देंगे, कर कर्जा नहीं देंगे. मी म्हणेन इडा पिडा टळणार, पिडा टळणार आहे, इडा पिडा टळणार आहे. या.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि